आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राजेश बारणे. अजित पवार गटाला शिवसेना उबाठा गटाने जोरदार धक्का दिला आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याने हाती शिवबंधन बांधल्याने आणखीन एका काकासमोर पुतण्याचे तगडे आव्हान उभे राहिल्याची चर्चा सर्वत्र आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी मावळ दौऱ्यादरम्यान तळेगाव दाभाडे येथे झालेल्या सभेत आमदार दिलीप मोहिते यांचे चुलत पुतणे डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी हाती शिवबंधन बांधत शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार अमोल कोल्हे यांना आव्हान देत शिरूर लोकसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला. त्यानंतर काही दिवसातच अजित पवार गटाचे खंदे समर्थक शैलेश मोहिते यांनी शेकडो समर्थकांसह हाती शिवबंधन बांधल्याने अजित पवार गटाला खिंडार पडल्याचे तर आमदार दिलीप मोहिते यांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. शैलेश मोहिते यांनी यापूर्वी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रीय सरचिटणीस पद यशस्वीपणे भूषवल्याने तसेच उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड आणि लक्षद्वीपच्या निरीक्षकपदी काम करताना दाखवलेल्या संघटन कौशल्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये शिरूर लोकसभा आणि खेड विधानसभा मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळेल. तर अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते यांच्यासमोर पुतण्या शैलेश मोहिते यांचे तगडे आव्हान उभे राहिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज न्यूज सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
आवाज एक परिपूर्ण सत्य.